अरे पकडा, पकडा, पकडा. कुठे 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 कुठे? बेसन घेऊन चाललो आम्ही सोबत खायला, कारण तिकडे काहीच भेटत नाही. मॉर्निंग. सकाळचे किती वाजले वहिनी? 4, 4:30 वाजतात. आम्ही सगळ्या रेडी झालो सकाळी सकाळी, कारण फक्त सकाळ झाली, 4 वाजलेत. चाय हसायचा चहा. शपथ. मस्त आता.
शंभूचं डाळ भात, त्याच्यात तुप टाकेल ना.
थोडा पातळच झाला ना.
चिकन शिजे.
ती अशी. चहा घे ना.
चहा दे मम्मी.
थांब ना, देते ना. अच्छा, तर आम्ही रेडी झालो 5पर्यंत आणि आता आम्हाला निघायचं आहे. अजून ड्रायव्हर येणार आहे. ड्रायव्हर आल्यानंतर आ बोला. स्वयंपाक रेडी आहे. चपाती, बटाट्याची भाजी, कोरडं बेसन घेऊन चाललो आम्ही सोबत खायला, कारण तिकडे काहीच भेटत नाही. आम्ही चाललो जंगलात. जंगलात चाललो ना आपण?
नाही, जंगलासारख्या जागेमध्ये चाललोय, जंगलात नाही चाललो.
ॲक्च्युली हां.
आमची मजेची गोष्ट, आम्हाला जायचं होतं तर सगळे म्हटलं होतं की बॅग भरून आणूया, बॅग भरून आणूया, हेवी असेल, हेवी असेल. आमचं सगळ्यांचं हे चाललंय. आमची बॅग छोटी होती की हे काय नव्हतं. नंतर कळलं हिने वजन भरायला तिने असे हेवी हेवी वस्तू ठेवल्या होत्या, नुसतं वजन
ए, गाडी आली. थांबा तुम्हाला 2 मिनटं, आव्यांसला दूध पिऊ दे.
आली का रे गाडी? हे कान वाजतात आजकाल.
लगेच येईन ती.
नाही नाही, निघली गाडी.
तिडून दिसतं निडून.
आजकल वहम भी होने लगा है.
भाऊ, तो फक्त मी शूट करायचा. हा.
मांडी घाला.
आव्यांश सुद्धा एवढा सकाळी सकाळी उठला. ए, थांब ना, जाऊ दे.
स्कार्फ कुठं ठेवलं होतं?
कोणतं ग?
ते ढवळा.
बसायचं, त्यांची साधना राहते तेव्हा.
महाराजांची.
म्हणजे बसून काय करायचं?
चार पाच आपण तिथं टाइमपास करायचं फक्त आता.
अरे बाबा,
आपण फक्त इमर्जन्सी फक्त नंबर लावायसाठी जायचंय.
नंबर लावायसाठी चाललो ना, नाही तर दिवस आपला तिकडच पास होईल.
लय टाइमपास बाबा तिकडे.
भाऊ, चहा ठेवू का नाना सोबत थोडा?
नाही नाही नाही, आता नाही, आता नको.
एक जणांना जाऊन नंबर लावून यायचा तो.
मागं पण जागा बसायला.
उद्या त्यांचं बसले ना.
10 मिनिटं. शर्ट खाली कर. पाहिलं कसं टाका का पण टाकलं
मोटरी आहे त्याच्यात सगळ्या.
पाण्याचं.
पाणी येतो कुठून?
कृष्णा, हे पाणी हा कुठून येते?
यात आपण आता पाण्याच्याच भागात चाललो, त्याच येणाऱ्या भागात म्हणजे.
त्या भागात मत
कृष्णा, हा कृष्णा, कॅमेरा जरा आता फ्लिप कर ना आमच्याकडे पण.
हे थांब, साईडला हे घे.
हा, हे घे, हे घे कृष्णा, खूप सुंदर आहे, घे.
पालिकेच सांडा चालू आहे.
काय
किती सुंदर चालू पाय, हे व्यवस्थित चालू आहे.
अरे बापरे.
आव्यांशी मिस केलं त्यांना, खूप मजा येते.
येताना बघा ना.
ट्रिपल चालली आपली. हा? माझी
मग येताना 5-10 मिनिटं थांबू ना.
हा.
येताना
बाय.
हाय कृष्णा.
अजून शेल्फी बी लागला नाही तो.
आम्ही ट्रिपला चाललो, ट्रिपला. का रे का हो? आव्यान झोपलाय. हो, झोपलाय, झोपलाय. आजीकडे झोपलाय. आम्ही असं बसलो अशी मस्त. इकडची पण पाळ घे अशी छान. समोर पण आहे बघ तुझ्या पाळ डोंगराची. आता पाणी क्लिअर दिसतंय बघ. अरे, पाणी क्लिअर दिसतंय नाही? आणि इकडे डोंगर पण जवळ आले बघ ना. कृष्णा, डोंगर बघ ना जवळ.
घेऊन राहिलं.
नाही ना, त्यांनी एक
कोणता घाट आहे काय? कसारा घाट का ह्यो?
कसारा घाट आहे. इथंच ऍक्सिडेंट झाला होता आमचा.
हा. कसारा घाट आहे. कसारा घाट.
हळूहळू गाडगे मस्त कृष्णा वर खालून असं जेवढं दिसेल तेवढं छान तेवढं.
हे काय आता बरोबर आपल्याला जायचंच तिकडे आहे ना.
बस वर गेली गाडी.
चालली ती खालून वर, अजून आपल्याला पण जायचं.
या बाई, एवढा पण त्या धरणात जातो बघ.
कुठे दिसते
हा प्लास्टिकचे कागदाचे ग्लास.
हा फील करा.
बस मार.
मला पण त्यातच द्या.
कृष्णा.
किसं तुला कुठल्या ग्लासमध्ये हवंय?
प्लॅस्टिक मध्येच घे, Plastic plastic.
यात घे.
कुठून घेऊ नेमकं तू सांग.
घे ना, चालू घे ना, आम्ही चालतोय फक्त इथून. आम्ही आलो इकडे आश्रममध्ये, जे की ते आश्रम काहीसं असं आहे. अँड हे इकडं असं परिसर आहे, छान आहे तसं. चिखल झालं आहे सगळं. चल बेटा, चल चल, मम्मा पण येते. चल ना, चाली चाली कर ना. सोड त्याला खाली, सोड ना खाली.
तो अजून झोपेतून उठेल ना.
इथं फायनली मिसळ, वडा रस्सा, बटाट्याची चटणी, बेसन, मुगाची खिचडी, खूप सगळ्या गोष्टी जेवायला. छोटंसंच आहे पण छान आहे.
तुमची गाडी अजून नसते आली.
हा ना.
या गाड्याला काय किती झटका बसू काही हो, फक्त तंगडीत राहायची. बाकी
हे घे.
धरावं.
कृष्णा दादा किधर है? इधर है, इधर है, इधर आओ. आओ आओ. पकडा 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 पकडा. अरे पकडा, अरे पकडा पकडा पकडा. कुठे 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 कुठे?
हाडाय.
गोकुळात कलकन अंगकान
चल.
युट्यूब चॅनलवर.
आला का शेंबूड बाहेर? शेंबूड बाहेर आला बघू. हा बघू बघू मग मला अशी पुसून घे बाई, बाई पुसून घे ना ग. ए बाई, चला आजी का जाऊ.
नको नको, ती रिक्षा आली पाय का?
गाडी रिक्षाला थांब, रिक्षाला मागू. चला रिक्षा जाऊ, चला रिक्षा जाऊ, चला रिक्षा जाऊ, चला रिक्षात बसायचा चला. आता जस्ट घरी पोहोचलोय. तर जवळजवळ आम्हाला आम्ही तिथलं सगळं आवरल्यानंतर म्हणजे सगळं झालं, जेवण वगैरे सगळं तिकडंच नेलं होतं. सकाळी सकाळी लवकर उठून पोळी भाजी, आई ग, त्याच्यानंतर बटाट्याची चटणी, पोळ्या, बेसन आणि मग तिथे मिसळ वगैरे खाल्ली कृष्णाने आणि वरुणने वगैरे. आणि त्याच्यानंतर थोडीशी भजी वगैरे छान होती. म्हणजे आपल्या गावाकडे जसे भजी किंवा मग मिसळ वगैरे मिळते तशी झणझणीत वगैरे होती. मग ते सगळं आम्ही सगळ्यांनी खाल्लं. त्याच्यानंतर चपाती वगैरे खाल्ली आणि आम्हाला त्या गुरुजींचं दर्शन घ्यायला जवळजवळ 2-2.5 तास वेट करायला लागलं. त्याच्यानंतर दर्शन झालं, दर्शन वगैरे छान झालं. त्याच्यानंतर मग बाहेर आलो आणि मग निघालो परत तिच्या म्हणजे घरी यायला निघालो. तर आत्ता जस्ट पोहोचलो, आत्ता वाजले 5, 5:30, 5:45 झालेत. आणि मस्तपैकी चहा वगैरे झाला, सगळं बसलो वगैरे. आणि तिथल्या एका येताना एका ठिकाणी फेमस वडापाव होता, मग त्याच्यासाठी सगळ्यांसाठी वडापाव आणलेत. आणि घरी येऊन बघते तर वहिनीने मस्तपैकी ना डाळबाटीचा बेत केलेला आहे, त्याच्यामुळं ते पण एक छान आहेच. तर खूप मजा आली. इवन अव्यांशने सुद्धा खूप कॉपरेट केलं एवढ्या प्रवासामध्ये. 80 एक 90 किलोमीटर तो प्रवास असेल, पण तो छान राहिला. मध्ये झोपला पण बराच. पण मग सकाळी जवळजवळ पहाटे सकाळी 3:15ला वहिनी उठल्या होत्या, सगळं भाज्या पोळ्या सगळं करायला. आणि आम्ही 4च्या आसपास उठलो होतो. तर सगळं छान झालं. आणि पकड गं एक मिनटं. हां, सगळं छान झालं आणि आत्ताच जस्ट घरी आलो. मग फ्रेश वगैरे झालं, कारण सकाळपासून म्हणजे ऊन वगैरे नव्हतं, पावसाचंच वातावरण होतं, तरी पण खूप असं थकल्यासारखं झालेलं.
हे बघ, हे बघ, नवीन नवीन बघ.
ते बघ काय आलं बेटा, ते बघ तिकडे.
बेटा.
तर गावाकडे ना रस्त्याची कामं आणि पाटाची कामं चालू आहे थोडीशी, त्याच्यामुळं हे छोटे छोटे बरेचसे डंपर असेल किंवा आपण JCB वगैरे खूप सध्या चालू आहे, कारण मेन म्हणजे ना याचे कामं चालू आहेत. शेजारी पाट आहे तिकडे पाण्याचं, तिथं पाणी यायचं आहे शक्यता, त्याच्यामुळं ते कामं चालू आहे सध्या. तर सध्या असं चाललंय. आणि संध्याकाळ झाली, जेव्हा जेव्हा संध्याकाळ होते ना तर गाई धुण्याचं वगैरे, गाई धुवायचं काम नाही चालू ना आपल्याला, तर गाई धुण्याचं वगैरे आहे. तर मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये.
जेवायला बोलवलं होतं.
झालं जेवणाची तयारी?
हा, कधी झालं, मम्मीने मला सांगितलं.
अच्छा, तर जेवणाची तयारी पण झाली. वाजले 6:30 6:45. तर आज लवकर जेवायचं प्रोग्राम दिसतोय. त्याच्यानंतर टायमिंग असतो गाई म्हणजे दूध काढण्याचं वगैरे, जेवण झाल्यावर काढते 7-7:30 पर्यंत.
मला का?
तर मी तुम्हाला दाखवते ते व्हिडिओमध्ये पुढे. हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते आणि मी दाखवते. चला भेटू पुढे.